नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत नारळी भात कसा करायचं ते. लवकरच NaraliPournima येणार आहे आणि त्यासाठी विविध नारळाचे प्रकार तुम्ही घरी बनवतच असाल, पण आज मी तुमच्यासाठी एक खास झटपट होणारा नारळी भात कसा करायचा ते दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी काय करायचं आहे, एक वाटी मी बासमती तांदूळ जो आहे तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि अर्धा तास तांदूळ आपण भिजत घालणार आहोत. यासाठी बासमती तुकडा वगैरे वापरणार असाल तर भिजवून घेण्याची गरज पडत नाही, डायरेक्ट शिजवला तरीसुद्धा चालतो, पण लांब दाण्याचा तांदूळ शक्यतो भिजवून घ्यायचा. त्यानंतर काय करायचं आहे, आपण एका जाडबुडाच्या कढईमध्ये तूप घालायचं आहे. साजूक तुपात नारळी भात जो आहे तो तयार करणार आहोत. यासाठी मी काजू आणि बेदाणे तुपामध्ये छान असे तळून घेणार आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतात. मला यामध्ये फक्त बेदाणे आणि काजू आवडतात म्हणून मी हे दोनच घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच तुपामध्ये आपण एक दालचिनी, चार ते पाच हिरव्या वेलच्या आणि तीन ते चार लवंगा यामध्ये घालणार आहोत. बाकीचे कुठलेही मसाले यामध्ये जात नाही. जे गोडसर चवीचे खडे मसाले आहेत ते यामध्ये आपण वापरणार आहोत. त्यानंतर अर्धा तास भिजवून घेतलेला जो तांदूळ होता तो यामध्ये आपण घालायचा आहे आणि छान तुपामध्ये व्यवस्थित आपण तो परतून घेणार आहोत. तांदूळ तुपामध्ये जेवढा तुम्ही परतून घेणार ना तेवढा त्याचा सुवास जो आहे ना तो खूप छान येतो. एका वाटीला दोन वाटी गरम पाणी या ठिकाणी मी घातलेलं आहे. आता काय करायचंय, हे पाणी जे आपण घातलंय ना ते छान असं व्यवस्थित आपण थोडंसं आटवून घेणार आहोत मोठ्या गॅसवरती, जेणेकरून लगेच यावर झाकण आपण ठेवलं तर ते वरती येऊ नये पाणी यासाठी. यामध्ये आपण थोडंसं चिमूटभर मीठ घालणार आहोत, अगदी थोडंसं घालायचं आहे, कारण आपण नारळी भात गोड करणार आहोत, त्यामुळे चव बॅलन्स करण्यासाठी. तुम्ही बघू शकता एक दोन ते तीन मिनिटात पाणी छान आटलेलं आहे. यावर आता आपण झाकण ठेवायचं आणि एक पाच ते सात मिनिटापर्यंत आपण हा राईस जो आहे तो छान शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता एक पाच ते सात मिनिटं झालेली आहेत आणि तांदळातलं पाणी जे आहे ते बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि तांदूळसुद्धा छान असा व्यवस्थित शिजलेला आहे. आपण थोडंसं चेक करून घेऊया तांदूळ शिजलाय की नाही ते. तर तांदूळ जो आहे तो ऐंशी टक्क्यापर्यंत शिजलेला आहे, पूर्णपणे मऊ झालेला नाहीये आणि असाच राईस जो आहे तो आपल्याला हवा आहे. आता काय करायचं आहे, आपण ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतला होता ना त्या वाटीच्या दीडपट वाटी म्हणजे दीड वाटी आपण नारळाचा चव घेणार आहोत. ही नारळ आहे, ही खाऊन घेतलेला नारळ आहे किंवा तुम्ही पाट काढून किसून घेऊन सुद्धा हे वापरू शकतात.
खवलेला नारळ आणि अर्धी वाटी गूळ यामध्ये घातलेला आहे. ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले ती अर्धी वाटी गूळ आणि त्याच्या दीडपट आपण नारळ घातलेला आहे. नारळ तुम्ही कमी जास्त करू शकतात, गुळाचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकतात, पण हे प्रमाण जे आहे ते परफेक्ट आहे. नारळ तुम्ही जेवढा जास्त घालणार तेवढा भाताची चव जी आहे ती छान येणार आहे. आता आपण नारळ आणि गूळ जे घातलं आहे ना ते छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हलक्या हाताने आणि पुन्हा एक पाच ते सात मिनिटं आपण याच्यावरती आपण छान अशी वाफ काढून घेणार आहोत, जेणेकरून गूळ जो आहे तो छान याच्यात विरघळेल आणि भाताची चव जी आहे ती छान येईल. तुम्ही बघू शकता या ठिकाणी भात जो आहे तो तयार झालेला आहे आणि गूळसुद्धा यामधला व्यवस्थित असा विरघळलेला आहे. अगदी छोटे छोटे काही खडे असतील तर ते सुद्धा यातून जे आहे ते पूर्णपणे विरघळले जातील. आता यामध्ये आपण थोडेसे जे सुके मेवे आपण भाजून घातलेले होते ते यामध्ये घालणार आहोत. आणि थोडंसं यामध्ये मी जायफळ घालणार आहे, ते वरून थोडंसं किसून आपण घालणार आहोत. वेलची पूड मी यामध्ये घालणार नाहीये, कारण वेलचीचा वापर मी ऑलरेडी मसाल्यांमध्ये केलेला होता, त्यामुळे त्याचा सुवास जो आहे तो उतरणार आहे. जायफळ किसून झालं की हे जे आपण भात जो आहे तो व्यवस्थितपणे हलक्या हाताने मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून तांदळाचे तुकडे पडणार नाहीत. छान असा मोकळा फडफडीत मस्त असा राईस तयार होतो, खूप छान लागतो. सगळ्यात शेवटी यामध्ये मी थोडंसं केशर घातलेलं दूध घालणार आहे, याच्याने चव जी आहे ती खूप छान येते. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर.